नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया की रक्तवाढीसाठी घरगुती उपाय आपण काय काय करू शकतो. घरी बसल्या बसल्या रक्त कसं वाढवू शकतो. एखाद्याचं रक्त जर कमी आहे तर त्यांनी काय खायला पाहिजे, काय करायला पाहिजे ज्याच्यामुळे आपलं रक्त वाढेल. तर पहिली गोष्ट आहे गूळ शेंगदाणे. जेवढ्या जास्त प्रमाणात खाऊ शकता तेवढ्या जास्त प्रमाणात गूळ शेंगदाणे खायचे, त्याच्यामुळे रक्तवाढ होते. दुसरी गोष्ट आहे रोज एक लसणाची पाकळी, रोज एक लसणाची पाकळी मिठासोबत खायची आहे, त्याच्यामुळे रक्तवाढीसाठी चालना भेटते. तिसरी गोष्ट आहे आवळा. आवळा लोणचं असेल, आवळा कँडी असेल, आवळ्याचा मुरंबा असेल, काहीही चालेल, रोज आवळा खाण्यामध्ये आला पाहिजे. त्याच्यानंतर रोजच्या शेतामध्ये भेटणाऱ्या वस्तू जसं की मक्याचं कणीस असेल, टमाटर असेल, गाजर असेल, याचा जास्तीत जास्त प्रमाणात खाण्यामध्ये उपयोग करायचा आहे. त्याच्यानंतर मनुके, रात्री मनुके 10 ते 12 मनुके भिजू घालायचे आहेत, सकाळपर्यंत ते फुगून बसतील आणि ते सकाळी उठल्याबरोबर खायचे आहेत. त्याच्यानंतर बीटमध्ये लोह किंवा आयर्न आणि फॉलिक ॲसिडचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे रक्तवाढ होते, त्याच्यामुळे बीट हे खूप खाण्यासाठी गुणकारी आहे. त्याच्यानंतर सूर्यफुलाच्या बिया, त्याच्यामुळे सुद्धा रक्तवाढ होते. त्याच्यानंतर खारीक, रात्री दुधात भिजवून खारीक ठेवा आणि सकाळी खा. 5 ते 6 खारका रोजच्या रोज जर खाल्ल्या तर त्याच्यामुळे पण रक्तवाढ होते. त्याच्यानंतर हिरव्या पालेभाज्या, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे पालक आणि ब्रोकली ह्या 2 पालेभाज्या आहेत ज्याच्यामुळे रक्ताची खूप वाढ होते. त्याच्यानंतर फळं, तुम्ही म्हणाल कोणते कोणते स्पेशल फळं सांगा, तर 5 फळं असे स्पेशल आहेत ज्याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारे रक्तवाढ होते. त्याच्यामध्ये डाळिंब असेल, सफरचंद असेल, संत्रा असेल. डाळिंब, सफरचंद, संत्रा, केळी आणि खजूर हे 5 गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात खायच्या आहेत, त्याच्यामुळं रक्ताची वाढ होते. त्याचबरोबर मोड आलेले कडधान्य असतील त्याच्यामुळे पण चांगल्या प्रमाणे रक्ताची वाढ होते. या सगळ्या गोष्टी जर आपण रोजच्या रोज चालू ठेवल्या, स्पेशली ज्या स्त्रियांना किंवा ज्या पुरुषांना कायमचं रक्ताची कमीच असते, तर अशा लोकांनी या सगळ्या वस्तूंचा आहारामध्ये रोजच्या रोज आहारामध्ये वापर करा, त्याच्यामुळे आपल्या रक्ताची कमतरता भासणार नाही आणि रक्त कमी असल्यामुळे जे लक्षणं दिसतात ते सुद्धा दिसणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील.